नमस्कार सर्वांना, मी रेश्मा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी बनवायची, आमटी कशी बनवायची. तर शेवग्याच्या शेंगाचे खूप फायदे आहेत जे की आपल्याला माहिती नसतात, पण रोज जर आपण कर जर का या भाजीचा आपल्या आहारामध्ये समावेश केला तर बरेचसे जे काही आपले म्हणजे विशेषतः महिलांना येणारे जे काही प्रॉब्लेम आहेत तर ते सॉल्व्ह होण्यासाठी मदत होते. की शेवग्याच्या शेंगामध्ये अनेक पौष्टिक घटकांचा समावेश आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे, ॲमिनो ॲसिड आहे, beta carotene, calcium, fibre, sodium यापेक्षा इतर अनेक पौष्टिक घट घटक यामध्ये आहेत. तर बघूयात आपण ही भाजी कशी बनवायची. तर या ठिकाणी पाच शेंगा मी या पद्धतीनं कट करून घेतलेल्या आहेत आणि याचा जो काही एक थोडासा तुरटपणा किंवा एक वेगळा वास असतो तर तो जाण्यासाठी थोडंसं पाण्यामध्ये मी त्या शेंगा उकळून घेणार आहे. आणि भाजीसाठी खूप क कमी साहित्य लागते. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, आपलं काळं तिखट घेतलेलं आहे, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर ह्या शेंगा मी काय करते, पाण्यामध्ये उकळून घेणार आहे. तर त्या उकळून घेऊयात. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ह्या शेंगा आपल्याला पाण्यामधून उकळून घ्यायच्या आहेत. त्याला त्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर मगाशी सांगत होते त्या पद्धतीनं शेवग्याच्या शेंगामध्ये पालकापेक्षा सुद्धा पंचवीस पट जास्त लोह आहे, दुधापेक्षा सतरा पट कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ए आहे, antibiotic, antioxidant, anti inflammatory, antidiabetic असे अनेक अँटीफंगल गुणधर्मसुद्धा यामध्ये आढळतात. तर आपण हे जे काही सगळं कूट, काळं तिखट, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे तर ती मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. बघा, त्याचबरोबर केस गळतीची समस्या अलीकडं खूप भेडसावत आहे, तर ही केस केस गळती कमी होत होते. त्याचबरोबर हिमोग्लोबिनची जी काही पातळी आहे तर ही पातळी वाढवण्याचंच कामसुद्धा या शेंगेच्या माध्यमातून होतं. ज्यांना कोणाला बी पीचा त्रास आहे, कोलेस्ट्रॉल आहे, तर ते नियंत्र नियंत्रित ठेवण्याचं कामसुद्धा या शेवगे ही शेवग्याची शेंग करते. त्यामुळे आपण आपल्या आहारामध्ये या शेवग्याच्या शेंगाचा नक्कीच म्हणजे समावेश केला पाहिजे. त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगाचा जो पाला असतो तर तो पालासुद्धा, त्या पाल्याचंसुद्धा आपण सुकी भाजी करू शकतो, त्याचबरोबर डोसा बनवू शकतो किंवा धल थालीपीठ बनवू शकतो. तर त्याच्यासुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शेंगा आपले उकळून झालेले आहेत. एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे मी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये नंतर आपण जिरे टाकलेत आणि जे काही वाटण करून घेतलेलं होतं तर ते वाटणसुद्धा यामध्ये मी टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण आपल्या या शेवग्याच्या शेंगा घालतोय. अगदी सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. खूप कमी साहित्यामध्ये आपल्याला ही म्हणजे भाजी आपण बनवू शकतो आणि अगदी चविष्ट होते. खूप जास्त वाटण किंवा खूप जास्त त्याला मेहनत घ्यायची काही गरज नाही. मी ज्या पद्धतीनं सांगते तसे जर का तुम्ही भाजी केली तर अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये तुमची ही भाजी तयार होते. तर मसाला चांगला म्हणजे भाजून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काय केलेलं आहे तर गरम पाणी घातलेलं आहे. नेहमी कोणतीही भाजी करताना गरम पाणी जर घातलं तर छान अशी भाजी म्हणजे भाजीची चवसुद्धा चांगली टिकून राहण्यासाठी मदत होते. आणि जो काही थोडंसं कूट राहिलेलं होतं तर ते कूटसुद्धा मी या ठिकाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता मंद आचेवरती आपल्याला ही आमटी किंवा हा रस्सा काय करायचा आहे तर उकळून घ्यायचा आहे. एक उकळी काढून घ्यायची. ऑलरेडी आपण शेंग शेंग जरा थोडीशी पाण्या मिठाच्या पाण्यामध्ये उकळून घेतलेलीच होती, त्याच्यामुळं म्हणजे शेंग शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि ज्यांना तो वास हे होतो, त्रास होतो, तर त्या वासाचा त्राससुद्धा जाणवणार नाही. आणि भाजी जेव्हा उकळी येते आमटीला त्यावेळेस थोडीशी मेथीचे दाणे मी या ठिकाणी टाकलेले आणि त्याच्यामुळं काय होतं तर मेथीसुद्धा आपल्या आरोग्यासाठी हितकारक आहे आणि भाजी जरी शिल्लक राहिली तर त्या भाजीचा वास येत नाही किंवा भाजी इटली जात नाही. तर हा ही त्याचे फायदे आहेत किंवा ही एक छान महत्त्वाची अशी टीप यामध्ये मी दिलेली आहे. तर छान अशी भाजी आपल्याला उकळून घ्यायची आहे. शेंग शिजली आहे का हे आपण चेक करूयात. तर शेंग या ठिकाणी बघा शिजलेली आहे. फार जास्त गाळ करून घ्यायची नाही आहे आणि भाजीलासुद्धा चांगली उकळी आली आहे, बघू शकताय तुम्ही. छान तर्री याला आलेली आहे. खूप जास्त तिखट मी घातलेलं नाही आहे आणि तेलसुद्धा अगदी कमी घातलेलं आहे. तर बघा भाजीचा दाटसरपणा तुमच्या लक्षात येतोय. आणि अजून जर तुम्हाला घट्ट हवी असेल तर अजून थोडंसं शेंगदाण्याचं कूट तुम्ही वाढवू शकता आणि अशी ही झटपट भाजी तुम्ही बनवू शकता. तर नक्की एकदा ही भाजी करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीजसाठी प्र आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.